नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठी नव्याण्णव भाग घेऊन मी सचिन पुन्हा आलेला आहे. येणारच मित्रांनो, तुमच्या मंडळांसाठी मी तत्परच आहे. तर आता घडलंय असं की येवलेनी शेंगा लावल्या आहेत. येवले हे थोडेसे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यांना शेतीवरच थोडीशी गुजराण त्यांची बऱ्यापैकी असते. तो शेती थोडी आहे पण त्यावर त्यांचं चालतंय बऱ्यापैकी. तर त्यांच्या शेंगा चांगल्या यावत आपण अशी ईश्वराकडे प्रार्थना करू. त्यांच्या शेंगाच्या संदर्भात जी काही चर्चा झाल्या ती या ब्लॉगमध्ये पहा. आणि उद्याचा ब्लॉग हा शंभरावा भाग मी मुलांच्या वनभोजनाचा टाकणार आहे. ते शेवटला मी सांगितलं आहेच. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुशच रहा. धन्यवाद.
शेंग नाचायला आल्या, नाचायला आल्या शेंगा नाचायला आल्या रानात.
शेंग
भांगलेलं तसं नाचायला आल्या शेंगा.
आता ऊन पडलं म्हणजे बॉम्ब आहे बरं का बाबा, पाऊस पाहिजे जरा.
हा पाहिजे मग बघ आता पहिला नको नको म्हणत होता,
मग काय ते कवळा आल्या नाही नाही कोळू मोड आल्या ते उन्हाने हे होते रे.
नको नको म्हणाल आता पाऊस पाहिजे म्हणते.
आता पाऊस पाहिजे.
ये म्हणून येत नाही, थांब म्हणून थांबत नाही.
एखादी कसं आहे, एखादी एखादी अशी पाहिजे चिकळी पूर्ण ही नको आहे.
काल तर पूर्ण थांबलाय, काल तर पूर्ण थांबलाय.
होय होय,
तुम्ही ये ना, गु गुरु विचार लागले आता चेला काय येईन झालेत म्हणून.
थांबलं नको आहे रे. बारक मोड मोड आले ना बारक
हा ते मस्त
हो आबा विचार लागले येवल्यांना आमचे चेले कुठे आहेत म्हणून सारखं. पण आता पाऊस जरा हे झाला बरं का, आता एक आठवडाभर पाऊस हे होते.
एकोणीस तारखेपासून पाऊस आहे.
हा?
एकोणीस तारखेपासून.
म्हणजे अजून दहा दिवस
अजून दहा दिवस बोंबा बोंबा बोंब तुझ्या आहे
पाणी घालाय पाहिजे.
नाही.
हे पण किम पण चालू करणार नाहीत, नाही पाणी पण चालू करणार नाहीत.
भुईमुगा शेंगा लावल्यात काय येवल्यांनी?
हम्म जर लवकर व्हायला पाहिजे शेंगा. त्या पावसाने टोकून दिल्या नाहीत.
हा हा हा
जरा लवकर लावला पावसाने टोकून दिलं नाही आणि आता टोकले तर आता पाऊस नाही.
पावसाच असं असते बघा, रेनकोट घातल्यावर पाऊस येत नाही आणि रेनकोट विसरून गेला की बरोबर पाऊस येते.
टायमाला नको नको वाटावं.
असं का
नाना आला लवकर आला,
आज जरा लवकर आला.
येवले आलाय, आत्ता आलाय, आलाय ते पाणी गेलाय. आता म्हणते पाऊस पाहिजे, शेंग वाळायला आले की जीव कोण आलेला आलाय करपायला म्हणते.
नेमका पाऊस थांबला आता यार.
हलीच असणार आहे रान वर पडले रे.
हा हलवाला आलाय.
दिगंबर कृष्णाकडे आणला की सगळे आलती पण गेली कुठे? येवलेंनी शेतामध्ये भुईमुगाच्या शेंगा टोकल्यात आणि दुसऱ्या दिवशी ती दाढी करून नदी वाढल्यात.
माहित आहे माहित.
मी
दाढी दे झाली की पड्या, दाढी दे झाली की जायची.
दाढी
गुळगुळीत झालाय.
दाढी दे म्हणजे दाढी क्लिअर केली त्यांनी, दाढी काढत होते. बहुतेक भांगलून झाल्या वाटतं, मग दाढी भांगलल्या.
गाडी ते झाली की भांगलून टाकलं सगळं.
भांगून टाकलं सगळं.
संकष्टी दिवशी दाढी केली
इकडे पण भांगलाय झालं, इकडे पण भांगलाय झालं.
आज संकष्टी आहे काय?
हा?
भांगलून टाकलं की नाही?
आ, ते पण भांगलं, हे पण भांगलं, दोन्ही पण झालं.
दोन्ही पण झालं. भांगलं झाल्याशिवाय दाढी करणार नाही.
बायका लावत नाही आम्ही.
हा, हा.
भांगलून झाले ना का?
ए, खलास. आणि आजपासून तिथं चित्ता आलाय म्हणून सांगितलं मला रात्री.
होय, फळं
चित्ता आलाय म्हणे. पोसे आता म्हणून. बाबा बाबा आता जायला नाही तिथे.
जया, दोन आहे दोन.
आता शेंगा काढायला जायचं.
जाईल मारणं.
होय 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 होय.
आता शेंगा काढायला जायचं त्याच्यावर.
ते ते उत्कृष्ट ढाबा आहे का नाही?
आता संडाचा मला त्रास होते, परत एकदमच मला बसायला लागणार.
होय, आता शेंगा काढायला जाणार काय?
आता सगळ्या काढायला जायला आता जायला. मला रात्री संपत तर सांगितलं जेवण जाऊन बोलतोय.
दोन आले, दोन.
दोन आले?
दोन आहेत.
अं,
तुमची भांगलन झाल्याने आल्यात ते.
अहो, ती कोशी म्हणजे आमच्या वरच्या बाजूला आहे. आता म्हणजे बरोबर जायचं नाही. आता रामराम नमस्कार आमचा घ्यावा, अर्धा दिवस राहणार जायचं नाही आता. आता तेवढं चित्त आले म्हणून सांगितलं की.
बिबट्या बिबट्या.
ठीक आहे, एक ठिकाणी थांबत नाही.
ए, इथे एक बिबट्या आहे त्यातला, इथे एक बिबट्या
बळी जंबल अण्णाकडे इशारा करत आहे.
आमच्या शेतातच आहे की.
आहे का?
काय म्हणला?
मुक्काम आहे त्यांच्या रानात मुक्काम आहे.
तरी पण ते इलाक्यात जरा फिरणार की हो. खाली अंगाला आमचा इलाका आहे.
पानबुडी आमच्याकडे
हा, तुमचा पण येणार की आबा. तू पण टोकले नाही आता मागलं काय करू नका आता ते.
बांगलो बांगलो काय औषध मारले मी.
ते कुठं गाठ पडलं कोणाला?
तिथं दिसलंय मला ते, आता सीसी कॅमेरा दिसलाय म्हणून.
ते मारलं काय? होय होय.
होय, काल
काल संध्याकाळी दुपारी बुक्का पडला पावसात तुमच्या रानावर.
हा?
संध्याकाळी लय पाऊस लय मोठा.
चार पाच वाजता मोठा झालाय.
ए, काढायला शेंगा काढायची ते आता.
इकडे इकडे नाही. इकडे इकडे नाही. कुठं? ते कॉलेजच्या पाठीमागे.
शेंग काढायची त्याच्यावर बस.
एवढ्या शेंग काढायची त्या.
शेंग काढायची त्याच्यावर.
आम्ही राहणार नाही इकडे राहणार बुक्का पावसाचा. एवढ्या टोपं मारून गेला.
शेंग लागते आहे.
काल जाहीर केलं संकष्टी चहा देणार म्हटलं राणा पाऊस पडला. आमच्या शेंगाला लय गरजेचा होता. हा हा हा.
लय पाऊस पडलाय.
त्यांनी कालच डिक्लेअर केलं आज मला चहा येईल. काल सहा वाजेपर्यंत रानात होतो, लय शेंगा तरंगाल त्या.
शेंगा तरंगाल.
दहा पंधरा मिनिटं झालाय. मोठी चळक होती, मोठी लय चळक.
आम्ही आहे की राहणार.
लय मोठी चळक होती.
जास्त इकडे घेणं झालं, एवढ्या म्हणलं काय एवढंच
एवढंच पडले. हो का? कमानी कमानी चायवाला लय मोठी चळक होती. गावात.
नाही गेलो.
आता जायचं तुम्हाला काल तात्याच सांगितलं दोन बिबटे आहेत.
शेंगा काढायला जायचं आता.
बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. आता पुढल्याच महिन्यात गणपती येणार आहे, त्यामुळे गणपती उत्सवाची तयारी तुम्ही पाहिली आहे आणि त्याच्या अगोदर गौरी आलेल्या आहेत. हे पहा, वेगवेगळ्या कलरच्या गौरींची फुले झाडे आले आहेत. हे पिंक कलरचं झाड बघा किती मस्त उगवले. आणि शंभरावा भाग पहा, मुलांच्या शाळेतील वनभोजन हा मजेशीर भाग उद्या पहा. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश रहा. धन्यवाद.